एकदम टम्म फुगलेली मसाला पुरी, त्याचबरोबर वाटाण्या बटाट्याची भाजी. तर ही भाजी पण अप्रतिम चवीची आहे, थोडीशी वेगळी पद्धत आहे माझी भाजी बनवण्याची. त्याचबरोबर पुरी जर तेलकट होत असेल, तसंच तेलात टाकल्याबरोबर फुगली जात नसेल तर त्याच्यासाठी काय करायचं आपण, हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही भाजी बनवण्यासाठी एक 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत मी. बटाटे मीडियम साईजचे आहेत. कुकरमध्ये टाकून घेतलेत, नंतर पाणी टाकले. आता कुकरच्या एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर आता इथं आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटी रवा घेतलाय आणि त्याला मिक्सरच्या भांड्यामधून आता फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो देखील घेतला तरी चालतोय. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये हा बारीक करून घेतलेला रवा टाकलाय आणि आता कसुरी मेथी. तर आपण या पुरीमध्ये रवा का टाकून घ्यायचा आहे त्याचं कारण सांगते. कारण रवा पुरीमध्ये आपण टाकला ना तर पुरी जी आहे ती आपली चांगली फुगली जाते, तसंच तेल देखील शोषून घेत नाही पुरी, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. तसंच हळद टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर 1 टेबलस्पून तीळ टाकलेत, जिऱ्याची पावडर आणि लाल मिरची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचे. तर हे पीठ आपण अगोदर थोडंसं सैलसर मळून घ्यायचं, कारण पिठामधला जो रवा आहे ना तो सर्व पाणी शोषून घेतो आणि अगदी परफेक्ट असं पुरीसाठी लागणारे पीठ तयार होतं. तर आता इथे मी परफेक्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं सैलसर मळून घेतलेलं पीठ एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातला जो रवा आहे तो सर्व पाणी शोषून घेईल. इकडे बटाटे पण शिजवून झालेले आहेत, कुकर थंड झाला आहे आणि आता कुकरमधून बटाटे बाहेर काढून घेते. तर परफेक्ट असे आपले बटाटे शिजवून होतात 3 शिट्ट्यांमध्ये. जास्त गाळ देखील आपल्याला बटाटा करून घ्यायचा नाही, नाहीतर ती भाजी एकदम मॅशी होते, म्हणजे अशी चिवटसर भाजी तयार होते. इथे बटाटे झालेले आहेत सोलून, त्याचे त्याला पण कट करून घेते व्यवस्थित असं. तर बटाटा बघा जास्त शिजवला नाही ना तर मस्त काप तयार होतात त्याचे, आणि जास्त शिजवला की पूर्ण मॅश होऊन जातो तो आणि भाजी पण चिकट होते. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये टाकलं आहे एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर, तसंच एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. मस्त मसाला तयार होतो बरं का. कढीपत्त्याच्या पानं टाकली ना तर भाजीला स्वाद पण खूप छान येतो. आता कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे आपलं कुकिंग ऑइल, त्याचबरोबर कांदा आणि कढीपत्ता.
कांद्याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे. तर इथे कांदा पण मस्त फ्राय झालाय, छान असा सोनेरी कलर पण आलाय त्याला. आता हा मिक्सरच्या भांड्यामधून आपण जो मसाला तयार करून घेतला आहे तो टाकायचा आहे. एक 3 ते 4 मिनटं परतवून घ्यायचं आहे या मसाल्याला पण. आणि आता याच्यामध्ये जाणार आहे हळद. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचा कच्चापणा जाईल नाही का. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे हिरवा वाटाणा. तर हा एकदम फ्रेश हिरवा वाटाणा आहे. मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि वाटाणा शिजवून घ्यायचं आहे. तर ह्या वाटाणा शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 5 ते 6 मिनिटांमध्ये वाफेवरती मस्त वाटाणा शिजला जातो. थोडंसं पाणी टाकलंय, मीठ टाकलंय, मस्त मिक्स करून घेतलंय. झाकण ठेवून देते आणि 5 ते 6 मिनिटं वाटाणा शिजवून घेते. तर 6 मिनिटानंतर वाटाणा पण मस्त शिजलाय. चेक करून घ्यायचं वाटाणा शिजलाय की नाही. तर पहा इथं मस्त वाटाणा शिजलाय. आता याच्यामध्ये आपण कट करून घेतलेले जे बटाटे आहेत ते टाकून द्यायचे. तर या पद्धतीने भाजी केली ना तर खूप मस्त लागते, ट्राय करून बघा. आणि मसाला पण आपण हिरवा वापरलाय त्यामुळे अजूनच भाजीला चव भारी येते. तर इथे पुन्हा एकदा मी थोडंसं मीठ टाकलंय, मिक्स करून घेते आणि वाफेवरती भाजीला पुन्हा एकदा शिजवून घेते. एक 4 ते 5 मिनिटांनंतर झाकून घेतलंय. आता याच्यावरती कट केलेली कोथिंबीर टाकून देणार आहे. आता भाजी तर झाली रेडी आणि पुरीचं पीठ पण मस्त मुरलंय बरं का. तयार झालेली भाजी मी साईडला ठेवून देते आणि पुरी तयार करून घेते. पुरीचं तेल पण मी गरम करायला ठेवलंय, तर मस्त गरम झालं एक साईडला. फटाफट पुऱ्या आपल्याला पाहिजेत तशा लाटून घ्यायच्या, छोट्या आकाराच्या, मोठ्या आकाराच्या, जेवढ्या पाहिजेत आपल्याला तशा, ज्या आकाराच्या पाहिजे आहेत तशा लाटून घ्यायच्या. एक 4 ते 5 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग नंतर फ्राय करायच्या. तर पुरी लाटताना पण ना आपण एकदम पातळ लाटून न घेता मीडियम साईजची लाटायची, म्हणजे जास्त पातळही नाही लाटायची आणि जास्त जाडही नाही लाटायची. मध्यम प्रमाणात पुरी लाटायची आणि मस्त कडकडीत तेलात फ्राय करून घ्यायची. तर पहा किती टम्म फुगली बरं पुरी.
बाकीच्या उरलेल्या पिठाच्या ज्या पुरी आहेत ना त्या देखील मी अशाच फ्राय करून घेते. तर इथे झालेली आहे मसाला पुरी तयार. खूप खमंग पुरी लागते बरं काही. याच्याबरोबर भाजी नसेल ना आपल्याला या पुरीबरोबर खायला तरी देखील चालतंय, मस्त लागते. चहाबरोबर सुद्धा तुम्ही ही पुरी खाऊ शकता. तर टम्म फुगलेली एकदम टेस्टी मसाला पुरी, त्याचबरोबर वाटाणा बटाट्याची थोडीशी वेगळी पद्धत वापरून केलेली भाजी. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बघू द्या.